हॅलो सख्यांनो, नमस्कार. मी Aashachi Shidoriमधून बोलते. आपण आज कढीपत्त्याची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. कढीपत्ता हा केस गळती किंवा स्किनवर ग्लो येणे ह्यासाठी खूप चांगला, अपचन, त्यामुळे लहान मुलं आणि मोठीसुद्धा भाज्यांमधून कचऱ्यासारखे कचरा घातलाय कचरा घातलाय म्हणून ते काढून टाकतात, त्यांच्या पोटामध्ये जातच नाही तो कढीपत्ता. त्यासाठी आपण आज हा कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. ती आपण अशा फळभाज्यांमध्ये पण वरून वरून टाकू शकतो किंवा अशीच समजा आपण एक वाटी दही घेतलं आणि त्यामध्ये जर एक चमचा ही चटणी मिसळली तर ती भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते. किंवा गरम गरम वरण भाताबरोबर तुपाची धार टाकायची वरणावर गरम आणि ही चटणी लावून लावून खायची, खूप सुंदर लागते. तर चला आपण आता तयार करूया. हे बघा शेंगदाणे, एक वाटी शेंगदाणे घेतलेत मी, 1-2 वाटी कढीपत्ता घेतलाय सख्यांनो. हे बघा, तो कढीपत्ता मी आणायचा बाजारातून आणि धुवायचा, चांगला स्वच्छ धुतला, नंतर त्याला सुकवला पंख्याच्या हवेखाली, पंख्याला सुकवायचा तो कढीपत्ता 2 वाट्या, 2 वाट्याला 1 वाटी शेंगदाणे, नंतर एक अर्धा वाटीपेक्षा कमी बडीशेप, त्याचप्रमाणे अर्धी वाटी धने, नंतर हे खोबरं, खोबरं अर्धी वाटी, नंतर भाजलेली चणा डाळ, डाळवं असतं की नाही ते डाळवं एक कापून वाटी, नंतर हा आपला लसूण आहे तो अर्धी वाटी किंवा चवीप्रमाणे, आणि हे जिरे, जिरे एक मोठा चमचा, नंतर खोबरं सांगितलं ना हो, आणि ही लाल मिरची, बेडगी मिरचीचे 5-6 बेडगी मिरच्या, आणि हे चिंचेचे तुकडे, ते चांगले निवडून घ्यायचे, त्याच्यातल्या बिया वगैरे शिरा काढून. तर हे सगळं आपण तेलावर थोड्या थोड्या तेलावरती चांगलं भाजून घेऊयात. चला तर आता भाजायला सुरुवात करूया. मी अशी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे.
जाड बुडाच्या कढईमध्ये आपण हे सगळं साहित्य भाजून घेऊया. प्रथम आपण खोबरं भाजूया. खोबऱ्याला काही हे लागत नाही, तेल वगैरे टाकायचं नाही. असं खोबऱ्याला आपण अंगाचंच तेल असतं, खोबरेल तेल. कमी गॅसवर हे छानपैकी भाजून घेऊया. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाण्यामध्ये थोडंसं तेल टाका, म्हणजे त्यांचं वेगळी.
आता आपण हे हलकंसं 1 मिनिट डाळं भाजून घेऊया. ते ऑलरेडी भट्टीमध्ये भाजलेलंच असतं, थोडंसं मॉइश्चर जाण्यासाठी ते भाजून घेऊया. आता आपण पाववाटी धने घेतले, पाववाटी बडीशेप आणि पाववाटी जिरे. जिरं, धने आणि बडीशेप हे आपण भाजून घेऊया. हे छोटे जिन्नस पटकन भाजतात. धने, बडीशेप, जिरं. बघा सगळ्यांना, तिन्ही एकत्र टाकले मी. ही चटणी अवश्य करून बघा, खूप चांगली. थोडंसं तेल टाकूया लसणाला, ओलेपणा असतो ना. 1 चमचा तेल टाकूया आणि हा लसूण आपण तेलात परतून घेऊया छानपैकी. सगळ्यांनो, हे सगळे इन्ग्रेडियंट जर तुम्ही भाजून घेतले ना छानपैकी, चटणीला खूप चांगला स्वाद येतो. लसणामध्येच आपण 2-4 लाल मिरच्या, बेगडी मिरची घेतलेली आहे, ती पण भाजून घेऊया.
म्हणजे ती ओलसर असेल तर ते मॉइश्चर जाईल तिचं. हॅलो, आत्ता आपलं मेन कढीपत्ता आपण मी तो मार्केटमधून आणल्यानंतर धुवून घेतला आहे स्वच्छ आणि सुकवला आहे पंख्याच्या हवेला, त्यामुळे तो पटकन तळला पण जाईल तेलात. तळला म्हणण्यापेक्षा भाजला जाईल चांगला कुरकुरीत, तो पण पटकन होईल. तर सख्यानो, आपण आता हे असं पल्स मोडवर एक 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 जिन्नस आपण भाजून हे करून दळून घेऊया. आता मी शेंगदाणे टाकले. सख्यानो, आपण सगळे जिन्नस भाजून मिक्सरला लावून घेतलेले आहेत आणि ही अशी थोडीशी जाडसर अशी आपली ही कढीपत्त्याची चटणी तयार आहे. बघा, ही पण तुम्ही येसूर मसाल्यासारखीच भातावर वगैरे खाऊ शकता, चपाती भाकरीवर खाऊ शकता, खूप छान लागते. तर किंवा तुम्ही असं सुक्या फळभाज्या असतात की नाही, त्याच्यावरून एक एक चमचा असा शिवरला तरी पण खूप छान टेस्ट येते. तर अशी ही आपली बघा कढीपत्त्याची चटणी आता तयार आहे. त्याला मी गार्निशिंग केलं आहे कढीपत्त्याच्या देठाने, ह्याने, फांदीने. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ सख्यांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल <clears throat> धन्यवाद. ठीक आहे.